Hello and welcome to Lokmat Sakhi. व्हिडिओची सुरुवात बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण श्रीकृष्णाचा सुंदर असा makeup look करणार आहोत. त्याचसोबत राधाचा makeup look सुद्धा आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कृष्ण janmashtami अगदी जवळ आली आहे आणि त्याच निमित्ताने माझ्या सखी फॅमिलीसाठी मी हा makeup look घेऊन आली आहे. आणि आज ज्या सेलिब्रिटीवरती आपण हा makeup look करणार आहोत ना, त्या सेलिब्रिटीचा सुंदर चेहरा आणि तिचे रेखीव डोळे या लुकसाठी अगदी परफेक्ट आहेत. त्यामुळे हा लुक नेमका कोणावरती होणार आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही एक्सायटेड आहात ना? सो अजिबातच वेळ न घालवता लगेचच आपण त्या सेलिब्रिटीला जाऊन भेटूया. चला. सो कश्मिरा कुलकर्णी आपल्यासोबत आहे आणि तिच्यावरती हा makeup look होणार आहे. एक्सायटेड आहेस?
खूप जास्त, म्हणजे माझ्याकडे बघूनच कळत असेल.
येस, म्हणजे makeup त्यांनी सुरुवात केली आहे.
कारण हा म्हणजे मजा येते, कारण यापूर्वी मी देवीचे वेगवेगळे लुक दरवर्षी करतेच, ते माहितीच आहे.
राईट.
पण राधाकृष्ण हा लुक मी स्वतःवर पहिल्यांदाच करणार आहे, त्यामुळं जरा वेगळीच मजा येते आणि एक्सायटेड आहे.
वाव. आणि मी ऑनेस्टली सांगू का, जेव्हा मी ठरवलं होतं ना की हा makeup look करायचा आणि सखी ऑडियन्ससाठी आपल्याला हा makeup look घेऊन यायचा आहे, तेव्हा पहिली व्यक्ती जी माझ्या डोक्यात आली होती ना ती तूच होती.
<chuckles> Oh, so sweet.
कारण की तुझे डोळे असे एकदम मोठे मोठे आहेत आणि चेहरा सुद्धा रेखीव आहे.
<chuckles> Thank you so much.
त्यामुळे मला असं वाटतं की या लुकला तुझा जो चेहरा आहे तो अगदी कॉम्प्लिमेंट करेल. त्यामुळे मी स्वतः पर्सनली खूप जास्त एक्सायटेड आहे.
<laughs> Thank you, thank you so much.
<laughs> yes.
Thank
आणि आपल्यासोबत मनीषा कोलगे ताई आहे, मनीषा ताई आहे आपल्यासोबत आणि ती हा makeup look करणार आहे.
you.
तिच्या स्टुडिओमध्ये आपण आलेलो आहोत आज. त्यामुळे आणि हा जो कॉन्सेप्ट आहे ना तो थोडासा वेगळा आहे आणि थोडासा इंटरेस्टिंग आहे. त्या कॉन्सेप्ट बद्दल काय सांगशील?
ॲक्च्युली आज म्हणजे असं होतं की नेहमीच आपण कृष्ण करतो.
हां.
कृष्ण एक म्हणजे एक आर्टिस्ट घेऊन आपण कृष्ण करतो.
येस.
आत्तापर्यंतचं तुम्ही कृष्ण पाहिलं.
राईट.
सो आता यावेळेला असं झालं की आपण राधा कृष्णाचं रिलेशन दाखवायचं, पण ते एकाच व्यक्तीवर, एकाच आर्टिस्टवर.
हां. वाव.
म्हणजे तिला मी आत्ता राधा पण करणार आहे आणि तिच्यावर मी कृष्णही करणार आहे.
हां.
पण ते सगळं खूप छान तुम्हाला बघायला मिळणार आहे.
येस. <laughs>
तूही काहीतरी मेसेज देणार आहेस की
हा,
हा, हेच
असा राधा कृष्णाच्या ते इंटरेस्टिंग आहे.
ते जास्त इंटरेस्टिंग आहे. <laughs>
<laughs> जे आपण आत्ता जो विषय बोलतोय की दोघं एकमेकांपासून वेगवेगळे नाही आहेत, त्यामुळे
हां. नाही आहे.
बरोबर.
राधामध्येच कृष्ण आहे आणि कृष्णामध्येच
मध्येच
राधा आहे.
राधा आहे, त्यामुळं नेहमी राधा कृष्ण असंच म्हटलं जातं.
एक्झॅक्टली.
तर तेच एकाच व्यक्तीमध्ये त्या प्रेमा, म्हणजे आपण जर भागवत पाहिलं असेल किंवा ऐकलं असेल तुम्ही, तर तिथे कुठेही राधाचा उल्लेख असा डायरेक्ट नाही आहे, पण इनडायरेक्टली प्रत्येक भावनेमधून राधा तिथे दिसते.
नाही आहे. हां.
म्हणजे आता
दिसते.
वा.
आपण श्वास घेतो, श्वास दिसत नाही, पण आपण तो घेत असतो, तो आहे अस्तित्वात.
घेत.
तर अशा खूप गोष्टी आहेत. ते एक प्युअर प्रेमाचं जे प्रतीक आहे ते म्हणजे राधा, ते आपल्यामध्ये आहे त्याचं अस्तित्व. तर ते आपण एकाच माणसामध्ये दोन आपण त्याच्या ज्या प्रतिमा दिसतील त्या उद्देशाने आपण दाखवू शकतो.
प्रतिमा आहेत. येस, उद्देशाने. म्हणजे आता हे तू खूप छान सांगतेस, एवढं
खूप सुंदर सांगितलं
<chuckles>
माझ्या डोक्यात नव्हतं.
खरंच.
पण मला एक असं होतं की राधाकृष्ण हे एका आर्टिस्टवर होईल तर ते म्हणजे ते जे तू आत्ता जे काही सांगितलंस त्याला साजेसं आहे, है ना?
राईट.
हां, म्हणजे त्याच्यातून आपल्याला म्हणजे मला असं वाटतं की सगळ्या ऑडियन्सला एक छान मेसेज असा जाऊ शकेल की आपल्यामध्येच त्या गोष्टीचं अस्तित्व आहे आणि आपण जर स्वतःवर तेवढ्या प्युअर फॉर्ममध्ये प्रेम केलं तर ती जी प्रेमाची भावना आहे ना ती आपल्यामध्ये चांगल्या पद्धतीने क्रिएट होईल, तयार होईल.
मेसेज आहे. हां,
आणि सगळे म्हणतातच की आपल्याकडे जर कुठली गोष्ट नसेल तर ती आपण इतरांना देऊ शकत नाही.
देऊ नाही
देऊ
मग आपल्यामध्ये तेवढ्या प्युअर फॉर्मचं प्रेम जेव्हा तयार होईल तेव्हा आपण ते प्रेम इतरांना पण देऊ शकतो.
शकत, बरोबर.
देऊ शकतो.
तर अशा पद्धतीने मला वाटते की हे आपण प्रेझेंट करू शकतो.
एक्झॅक्टली.
सो सेल्फ लव्ह या
सेल्फ
सेल्फ लव्ह
कॉन्सेप्टशी
लव्ह खूप
मध्ये येस,
रिलेटेड
महत्वाचं आहे.
खूप छान
कृष्ण
<laughs>
आहे.
janmashtami च्या निमित्ताने तर आपण हा लुक करतोच आहोत, पण त्याचसोबत एक सेल्फ लव्हचा असा सुंदर मेसेज सुद्धा या व्हिडिओमधून जाणार आहे.
येस.
त्यामुळे मी पर्सनली खूप एक्सायटेड आहे आणि आता या लुक खरंच खूप हेवी लुक आहे, त्यामुळे
<chuckles>
हेवी लुक आहे.
ताईला कॉन्सन्ट्रेशन करून संपूर्ण
येस,
येस.
फोकस करून संपूर्ण लुक करावा लागणार आहे.
आम्ही आता फास्ट एक लुक होईल, त्यानंतरच आपण दुसरं, कारण आज खूपच हेवी आहे.
येस. सो दोन makeup लुक्स असणार आहेत, म्हणजे पार्ट 1 आणि पार्ट 2 तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि all over to you.
हो हो हो. Yes.
फायनली कश्मीराचा संपूर्ण makeup look झालाय. खूप सुंदर दिसतीये.
Thank you.
म्हणजे सिरियसली घरी जाऊन दृष्ट काढ, इतकी सुंदर दिसतेस तू. तुला तुझा एक्सपिरियन्स कसा होता?
खूप छान वाटतंय आणि मी मगाशी म्हणाले तसं की मी देवींची वेगवेगळी लुक बऱ्याचदा केलेत, पण Radhakrishna हे माझ्यावरती पहिल्यांदाच ट्राय करते आणि खरंच मनीषाताई आणि प्रियांकाने इतकी छोटे छोटे डिटेलिंग ज्वेलरीमध्ये, ड्रेसेसमध्ये, makeup मध्ये इतकी छान आणि हेअर पण इतके सुंदर केलेत की राधा राणीचा जो लुक असतो ना, अगदी आपण बघतो मंदिरामध्ये छान सजवलेलं आणि अगदी ओढणी अशा लांब अशा मस्त, असं सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे खूप डिटेलिंग काम केलंय दिसतंय ते आणि मजा येते, मला खूप छान वाटतंय.
Right. Yes. Right. Yes, yes, yes. ॲक्च्युली खरंच म्हणजे makeup वरती आणि कॉस्ट्यूमवरती सुद्धा खूप सुंदर काम झालेलं आहे आणि ते सगळं एकत्र खूप जुळून आलंय.
हो.
मनीषा ताईंनी makeup केला, आपण आधी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही त्यांना बघितलंच असेल, आणि पौर्णिमा ज्या आहेत त्यांनी कॉस्ट्यूम केलेला आहे संपूर्ण. त्या दोघींना मी बोलवते आता please. So credit goes to both of them. या पौर्णिमा आहेत ज्यांनी कॉस्ट्यूमवरती काम केलंय आणि तुम्ही Makeup Artist मनीषा कोलगे यांना व्हिडिओच्या सुरुवातीला भेटलाच होता. सो संपूर्ण त्यांचं क्रेडिट आहे एवढं सुंदर रूप जे कश्मीराचं सजलंय त्याचं. तुम्ही काय सांगाल, तुमचा एक्सपिरियन्स काय होता?
ॲक्च्युली राधाचा लुक करताना म्हणजे जसं जसं आम्ही तिला makeup करत गेलो तशी ती खरोखर असं वाटायला लागलं की आपण राधाला makeup करतोय.
ॲक्च्युली
आणि आता तिचे डोळे तुम्ही बघाल तर खूप सुंदर आहे. मुळात तिचे डोळे छान आहेत, त्यामुळे आणखी ती छान दिसतीये आणि एवढी कोऑपरेटिव्ह आहे ना, काम करायला खूप मजा आली, खरंच छान.
<laughs> तुझा एक्सपिरियन्स कसा होता?
माझा एक्सपिरियन्स ऑसम होता आणि ही संधी मनीषा मॅमनी आणि या मॅमनी मला दिली, त्याबद्दल thank you.
<laughs>
आणि हिचं पण खूप thank you, thank you.
Thank you.
खूप कॉर्डिनेशन आहे.
By the way, तू ते सांग ना, रात्रीत बसून शिवलंय हे.
<laughs>
हा,
येस, मी
म्हणजे हे अगदी एका
इम्पॉर्टंट.
वन डेमध्ये शिवलेलं आहे, पण ते फिटिंग पण छान बसले आणि मला सांभाळून घेतलं या सगळ्यांनी, <laughs>
रात्रीत शिवलेलं आहे त्यांनी.
<laughs>
त्याबद्दल thank you.
खरंच thank you तुम्हा दोघींना, इतका छान
खरंच
Thank you.
Look आणि राधा राणी तुम्ही बनवलंय मला.
actually.
Thank you, thank you so much.
Yes, yes, yes.